नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सैराट चित्रपटाच्या कथानकाला शोभेल अशा पद्धतीने मावळ तालुक्यातील सांगवी गावातील एकोणतीस वर्षीय संकेत मारुती तोडकर याच्यावर त्याच्या पत्नीच्या भावाने म्हणजेच शिवराज बंडू जाधव याने त्याचे दोन साथीदार आरोपी यश अजय जाधव वय वर्ष बावीस आणि विशाल पाथरवट यांच्या मदतीने संकेत याच्यावर कोयता व लोखंडी रॉडने प्राणघातक हल्ला केला. संकेत याच्या दंडावर, पोटरीवर, खांद्यावर वार करण्यात आले होते. सुदैवाने वेळीच वैद्यकीय मदत मिळाल्याने संकेत याचे प्राण वाचले. सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम
यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीच्या शोधात तात्काळ पोलीस पथके रवाना झाली असता सदर गुन्ह्यातील आरोपी यश अजय जाधव व विशाल पाथरवट यांना अटक करण्यात वडगाव मावळ पोलिसांना यश आले आहे. तर मुख्य आरोपी शिवराज बंडू जाधव यालाही लवकरच बेड्या ठोकू असे कुमार कदम यांनी सांगितले.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.